अखेर अतुल देशमुखांचं ठरलं, गुरुवारी शिवसेनेत प्रवेश करणार. यामुळे खेड तालुक्याचं राजकारण दीड वर्षात तीनदा बदलणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. खेड तालुक्यात वलय असलेले नेते माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांचं अखेर ठरलं असून ते येत्या गुरुवारी सहा तारखेला घड्याळ काढून धनुष्यबाण हातात घेणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत चाकण येथे ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आगामी स्थानिक संस्था निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार राष्ट्रवादीला हा मोठा धक्का असणार असून त्यातून खेड तालुक्यातील राजकारण दीड वर्षातच पुन्हा कूस बदलणार आहे. उबाठा शिवसेनेचे शांत वारकरी आमदार बाबाजी काळे असलेल्या या तालुक्यात शिवसेनेला देशमुख यांच्या रूपाने आक्रमक तरुण चेहरा मिळून त्यांची ताकद वाढणार आहे. राजगुरुनगर या तालुक्याच्या ठिकाणासह खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील अनेक गावे आणि तेथील सोसायट्यांत देशमुख यांची मोठी ताकद आहे. तेथील समर्थक तसेच खेड, आळंदी आणि चाकण नगरपालिकेतील त्यांचे पाठीराखे, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. चाकण येथील भाग्यश्री मंगल कार्यालयात या निमित्ताने सकाळी दहा वाजता मेळावा होणार असून त्याला शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे खास उपस्थित असतील. स्थानिकच्या निवडणूक प्रचाराचे तालुक्यातील रणशिंग यावेळी फुंकले जाण्याची दाट शक्यता आहे. स्थानिकच्या निवडणुकीचे खेड तालुक्यातील चित्र अतुल देशमुखांच्या शिवसेना प्रवेशानंतर बदलणार आहे. त्यातही त्यांची ताकद असलेल्या तालुक्यातील तिन्ही नगरपालिकांसह पश्चिम पट्ट्यातील अनेक गावात शिवसेनेला मोठे बळ मिळणार आहे. दुसरीकडे शरद पवार राष्ट्रवादीचे ते कमी होणार आहे. विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात ते येणार असल्याने विरोधी उबाठा गटाचे आमदार असलेल्या तालुक्यात दोन्ही शिवसेनेतील संघर्ष आणखी तीव्र होऊ शकतो. तसेच त्यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या विरुद्धचा लढा ते आणखी तीव्र करतात की राज्यात सत्तेत एकत्र असल्याने जुळवून घेतात हे पाहणेही आता उत्सुकतेचे ठरणार आहे. अतुल देशमुखांच्या प्रवेशामुळे खेड तालुक्यातील राजकारण किती बदलेल, शिवसेनेला किती फायदा तर शरद पवार राष्ट्रवादीला किती नुकसान होईल याविषयीची तुमची मते कमेंट करून कळवा. धन्यवाद.